नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी शेतकरी बांधवांसाठी एक खास व्हिडिओ बनवत आहे. आपण जे ऊसाची लागण केली तर या ऊसाच्या लागणीमध्ये तणांचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही ऊसाची लागण केली आणि जर तण असेल तर ऊस व्यवस्थित येत नाही. तणांचे तुम्हाला तोटे सांगतो. तणांमुळे फुटवा होत नाही. तणांमुळं आपण जे ऊसाला खत टाकलेलं असते ते सगळं तण खातं, त्यामुळे ऑटोमॅटिकली ऊस चांगला येत नाही. आणि जर मित्रांनो ऊसाचे पहिले 3 महिने जर तुम्ही व्यवस्थित काळजी नाही घेतली तर तुम्ही कोणत्याही पद्धतीचं कोणत्याही व्हरायटीचा ऊस लावला तरी तो ऊस चांगला येत नाही. म्हणावा असा उतारा मिळत नाही किंवा ॲव्हरेज मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्न होत नाही. कारण ऊस हा 12 ते 15 महिन्यापर्यंत राहणारं पीक आहे. त्यामुळं जर ऊस चांगला आला तरच ऊस परवडतो, नाही तर ऊस परवडत नाही. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तण. तण जर तुमचं सुरुवातीपासून नियंत्रण असेल तर तुमचा ऊस चांगला येतो, 100% येतो. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी त्याच्यासाठीच एक औषध सांगणार आहे सुरुवातीलाच. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ऊसाची लागण आपण केल्यानंतर तुम्ही 4 फुटी सरी सोडणार असेल, 4.5 फुटी सरी सोडणार असेल, 5 फुटी सरी सोडणार असेल, त्यावेळी ज्यावेळेस आपण वाळल्या ह्याच्यामध्ये आपण कांडी लावून माती टाकतो आणि नंतर ज्यावेळेस भिजवतो, भिजवल्यानंतर 24 तास ते 48 तासाच्या आतमध्ये तुम्हाला औषध दाखवतो. हे आहे ॲट्रॅझिन. ॲट्रॅझिन अर्धा किलो, कोणत्याही कंपनीज तुम्ही घेऊ शकता. हे आहे 2,4-D, 2,4-D amine salt 58% SL. आणि हे आहे मॅट्रिब्युझिन, म्हणजे मॅट्रिब्युझिन 70% WP. हे 3 औषध दाखवतो तुम्हाला. ॲट्रॅझिन, 2,4-D आणि मॅट्रिब्युझिन हे तुम्ही 24 तास ते 48 तासाच्या आत मारायचं मित्रांनो. ॲट्रॅझिन काय करतं तुम्हाला सांगतो, जमिनीमध्ये खोलमध्ये जातं आणि जे काय बिया असतील त्यांना जाळून टाकायचं काम करतं तणाच्या. आणि मॅट्री आणि 2,4-D कशासाठी मारायचं, ज्यावेळेस आपण सरी सोडतो त्यावेळेस तुमच्यामध्ये जे तण राहिलेलं असते ते तण ह्याच्याबरोबर मारून जातं. नुसतं ॲट्रेझिन मारलं तरी चालतंय, पण ॲट्रेझिन 2,4-D मॅट्री मारलं तर पूर्णपणे तणाचा बंदोबस्त होतो. सुरुवातीचे एक महिनाभर तण येत नाही, त्यामुळे ऊसाची उगवण क्षमता चांगली होती. ऊसाची उगवण क्षमता चांगली झाली त्याला फुटवे निघतात, ऊस चांगल्या प्रतीत येतो. त्यामुळं हे 3 औषधं ॲट्रॅझिन, मॅट्री आणि 2,4-D हे न चुकता मित्रांनो ऊस लागण झाल्यानंतर 24 तास ते 48 तासाच्या आत पहिल्या पाण्याला मारायचं म्हणजे मारायचं. मग ते रिझल्ट बघा, म्हणजे तण येण्या अगोदरच तणाचे बंदोबस्त केला तर तुमचं ते पीक चांगलं येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी महत्त्वपूर्ण माहिती सांगितली. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी ऊसासाठी कोणते कोणते सिलेक्टेड तणनाशक सांगणार आहे. बाजारात भरपूर आहेत, पण त्याच्यापैकी आपण काय मारायचं हे सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.